जे आता तुम्ही पाहताय पोलीस इथे आहेत, पोलीस की ही संस्थेची सभा असताना इथं वाद्य वाजवलं जातंय, म्हणजे आता कारवाई होत नाही, या सरकारचा जाहीर निषेध असतो त्या ठिकाणी. आणि इथं असणारे यांच्यावर का गरीबाला गरीबाला बोलून त्या ठिकाणी दिलं जात नाही. आज इथं बाबाजी पुंडे आहेत, शरद बोंबे या ठिकाणी आहेत, यांना देखील मारहाण त्या ठिकाणी करण्यात आले अनेक लोकांना. शिंगव्याचा आबाजी वावळ, शिंगव्याचा आबाजी वावळ ज्यावेळी स्टेजवर गेला बक्षीस घेण्याकरता गावचं, शरद बँकेच्या संचालकांनी त्यांना मारहाण करून खाली ढकलून त्या ठिकाणी दिलं. ज्यांनी जमीन दिली ढोबळ्यांनी, त्यांना देखील मारहाण गुंडांमार्फत करण्यात आली. मी जाहीर निषेध करतो. विकास गाडवेला देखील मारहाण करण्यात आली. मित्रांनो, अहवाल ज्यावेळी वाटण्यात आले तर त्याच्यामध्ये पिशवी यांचीच आणि ही अशी स्टिकर, मंत्र्यांची स्टिकर, ही प्रचाराची सभा नाही, ही स्टिकर वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हा सगळा संस्थेचा गोरगरीब शेतकऱ्यांचा पैसा आहे. भीमाशंकरची यशोगाथा ही जी तयार करण्यात आली मित्रांनो, याच्यामध्ये हा कारखाना कुणी निर्माण करून दिला? पवार साहेबांचं कुठं नाव नाही, पवार साहेबांचा याच्यामध्ये फोटो त्या ठिकाणी कुठंच वापरण्यात गेलेला नाही. आणि आज आम्हाला हिशोब पत्रक सादर करत असताना की मी तुम्हाला सांगतो की सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये जे दहा लाख पन्नास हजाराचं गाळप करण्यात आलं त्याच्या.